काल पण बरोबर ह्याच टायमिंगला पाऊस आलता आणि आज पण बरोबर त्याच टायमिंगला पाऊस आलाय. 5 वाजून गेले, मुलांच्या पोरांच्या शाळा सुटायची म्हणले पाऊस येतो. आणि मी आमचं तिकडे राहिलं होतं 2 वाप, ते करून आलो. मी आली पुढं ना, ते मागच राहिला मोबाईल माझा घरात होता. आत्या सगळं क्लिअर झालं आता. उद्यापासून घेतो आता सगळी भाजीपाला लावून. तो का तिकडंच होता आत्या आणि मी आली घरी. का भिजताय, चला की. रोज दररोज ह्या टायमिंगलाच पाऊस येतो. आणि गुरं तिकडे बांधल्यात, आता गुरं चरते ती. आता पाऊस सगळा बंद झाल्यावरती झाला हो का. कसलं वारं सुटलं या आणि टिप्प टिप्प पाऊस येतोय. हो का? आवाज येत असेल तुम्हाला. पोरं माझ्या शाळेतून भिजत येतात. हाड घरात कुठं शिरता, दरवाजा उडाय ना. आता पाऊस यायला लागले की आपलं स्वयंपाकाची तयारी करायची. छान मस्तपैकी अशी घरात येते. आले का आता रोज कपडे वल्ली होतात. आता ह्या टायमिंगला रोजच पाऊस येणार. आल्या आल्या आत्या पण आल्या तिकडून. जाऊन दे आता, मस्तपैकी चहा करतो आता.
काय करायची भाजी?
भाजी आज मटकीच्या डाळीची आमटी.
मस्तपैकी शिजवून.
हो, मटकीची डाळ शिजावली, कुकरला लावली आणि त्याची आमटी करायची. मटकीच्या डाळीची भाजून पण भारी आमटी होती बरं का, पण ते
भाजण्यापेक्षा शिजावलीच चांगली होती.
आत्या म्हणली शिजवून चांगली होती, मग म्हणलं चला शिजवून करूया.
हा, शिजावलेलीच आमटी लई भारी होती.
चालली
कशी बी करता येते, भाजून करता येते, शिजवून करता येते.
बिना शेंगदाण्याची पण असं आमटी करायची म्हणले ना, बिना शेंगदाण्याची करायची
हा, आमटी चांगली होती बिगर शेंगदाण्याची.
चांगली होती. आपण पोळ्या करतो का नाही आपल्या पोळ्या पुरणपोळी, त्याचं कसं ती येळवणी काढून आमटी मस्त होती, तशी ती आमटी लागते.
बेत आज आमटीचाच आणला एकादशीचा.
हा,
आणि एक कांदा चिरत नाही आम्ही एकादशीचा.
आणि आमटीला तर कटू कांदा टाकते.
हा, सकाळी मी नाही चिरला आणि आता बी नाही चिरला, कारण की एकादशीचं
कांदा खात नाही ती का?
गट करा जरा.
म्हणजे कांदा खात नाही ती का चिरत नाही ती?
चिरायचा नाही, खायचं बी नाही, पण खाणार खाते ती. आता त्यांना ती खात्यात, सांगितलं तरी खात्यात, चिरत्यात.
कोण बापू? आणि बापू आपला ऐकत का? बापू खात्यात आणि दुसऱ्याला सांगून काय फायदा? ती म्हणते तुमच्या घरातल्या माणसांना शिकवा आधी नीट आणि मग आम्हाला सांगायचा, अशी म्हणते ती.
हा, मग काय तेवढं आहेच की बघ आता, बरोबरच आहे की त्यांचं.
होय. हम्म?
त्यांचं काय चुकतं या.
त्यांचं नाही काय चुकत.
ऐकणार ऐकलं तर ठीक आहे, कुणी झालं तरी, नाही ऐकल्यावर काय करायचं.
ज्याची त्याची मर्जी असते ना.
आणि एक जणीला लय प्रश्न पडलाय, नेमकं ती एक जण आहे का एक जणी आहे, एक बाय आहे का ही कोण माहित नाही बरं का. पण तिला इतकं पडलंय इतकं पडलंय ना की असं वाटायला लागलंय मला तिथं जाऊन पाय धुवून पाणीच प्यावावा, इतकं मला तिचं असं आश्चर्यचकित वाटतंय.
काय झालं एवढं?
आता ती चूल आता कशाची मला सांगा सांग बरं.
सिमेंटची.
ती चूल सिमेंटची या का मातीची या?
सिमेंटची.
सिमेंटची आखी तयार केली का नाही माती ह्याची तुम्हीच केली का नाही?
मीच केली तयार. हा.
तिला तिने एकच ठोका धरलाय, तुला चूल सारवा येते का? तिला चूल, मला तिला एकच सांगायचंय, बाई मला चूलच सारवा येत नाही, माझ्या आई बापांनी मला चूलच सारवा शिकवलं नाही.
नाही ग, तसं नको सांगू त्यांना.
कसं तिला येऊन सारवून द्या. कसं काय काय जण आहेत ना ती पर असं हित हे करतात आणि डायरेक्ट मग तोंडात जात असं होतंय आपल्या.
ती कसं असतं, त्यांना वाटत असेल की ही कसं
चूल का सारवा ना, पण ती चूल कशाची आहे? सिमेंटची चूल आहे. सिमेंटची चूल किती काय केलं ना तर ती तशीच होणार आहे.
हो का, इकडून बघा नाही.
ती ही जी बाळीनी ती काळी दिसती आणि ही चूल उकलतच नाही, त्याच्यामुळं सारावलं.
ती तशीच दिसणार ना, निळी काळी, कारण का ती प्युअर सिमेंटची चूल आहे. आखी सिमेंट मध्ये बनवली.
हा. आणि
मातीची चूल असती तर ती लगेच पांढरी दिसती
सिमेंटला काय होतं, किती काही केलं तरी त्याला माती राहत नाही, पोते राहत नाही, ती मऊ आहे ना त्याला.
रोजच. आणि ती एक दिवस पण खडा नाही. सकाळचं झालं, दुपार झालं, संध्याकाळ झालं, उद्या झालं, 3 दिवस झालं, 4 दिवस झालं, रोजच ती.
हा, ते माहिती नसतं ग.
कशाचं माहित नसतं. एक जण कसं त्या त्यांच्या आयडीला नाव नसतं, फोटो नसतो, कुठल्या तरी देवाचा फोटो लावायचा आणि XYZ नावं लिहायची.
हा.
पण काय मी म्हणते, काय घेणं देणं आहे का बाबा? ती चूल माझी मातीची नाहीच, नाही तर रोज सारवून सारवून रोज सारवली असती. उगाच दिवसा संध्याकाळचं सारवून सकाळचं
आणि काय त्याला सारावता, सारून तरी काय करायचं, ती उकललेली नाही, काहीच नाही, नुसतं सिमेंटची.
काय सिमेंटाची पोतारा देऊ का आता तिला रोज?
आणि कसं असतं,
मला सिमेंटाची गोणीच आणून ठेवावं लागेल घरात.
काय असतं माहिती नसतं ग, एकदा सांगायचं असतं. तू म्हणली का तरी एका अर्ध्या बारील तरी.
अहो पण मी म्हणलं आज बंद करीन, उद्या बंद करीन, परवा बंद करीन, पण रोजच काय माणसाला काम असतात ना.
असून द्या, बाय सगळ्यांना.
काय कोण
तसं नसतं, तसं नसतं ग, माणसाला माहिती नसल्या माणूस विचारतं.
उगाच सारखं त्यांना वाटत असन म्हणजे खरंच बाबा किती उचकावलं, किती त्यांना खाजवून आजार आणला तरी काय काय बोलतात बघायचे. पण आमची नाही तसली वृत्ती, माझी तर नाही तसली.
बोलायचंच नसतं.
तुम्ही किती काय केलं तरी माझी नाही तसली वृत्ती.
कसं असतं, किती जरी पुढचा माणूस बोलला ना तरी आपण बोलायचं नसतं.
उगाच लोक
ती कमेंट करतात म्हणून ती येडी करतात ती का? त्यांनी आपल्याला कमेंट केली म्हणजे फायदाच आहे ना, काय का करीना ती.
बरं चला, असून द्या, बाय बाय सगळ्यांना.
कशाचा फायदा आपल्याला
हा, फायदाच आहे ना.
नाही.
Good night.
तिला सांगू दे बाबा ती चूल कशाची नाही, ती आणि लगेच कमेंट येईन तिची आता व्हिडिओ टाकला की.
येऊ दे आली तरी कर बाई, कसली का असेना पण करीत राहा. कसं तुम्ही कमेंट केली आम्हाला काय फरक.
तुला बघाय मोबाईल उशीर झाला, तुला उशीर झालाय मोबाईल बघाय.
ते चुकून बंद झालता.
बंद झालता? काय झालं?
नाही, ते व्हिडिओ बंद झालता ग चुकून.
बंद झाला झालं बाबा. भाकरी पण झाल्या आज. भाकरी नाहीत लय करायच्या, आत्याला उपास आहे आणि आत्या म्हणल्या मला मिठाच्या शेंगदाणे भाजायच्यात, म्हणलं बरं. मग त्याच्यामुळं भात आहे थोडा सकाळचा, आता आमटी तर झाली आणि भाकरी पण झाल्यात, आता एकच भाकरी राहिली आहे.
हम्म.
त्याच्यामुळं
कुत्र्यांना करावा की दोन
काय नाही, कुत्र्यांना भाकरी येते की हो का इथं.
दोन.
बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, हा गुड नाईट, शुभरात्री.